देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या बजेटमध्ये गरीब, महिला, तरुण आणि शेतकऱ्यांना सक्षम करण्यावर भर देण्यात आल्याचे सांगितले आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय काय तरतुदी करण्यात आल्या आहेत, पाहुयात सविस्तर. शेतकऱ्यांना शेतमाल योजना या राबवण्यात येणार असून शेतमाल टिकून राहावा यासाठी विशेष असे प्रयत्न देखील केले जाणार आहेत. तेलबियाबाबत देश हा आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी विशेष असे प्रयत्न देखील केले जाणार आहे. दूध उद्योगासाठी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या योजना सोडवण्यासाठी विविध योजना राबविणार आहे. राष्ट्रीय गोकुल मिशन, लाईव्हस्टॉक मिशन या योजनांना बळ देखील दिले जाणार आहे. पीएम मत्स्य संपदा योजनेला प्रोत्साहन दिले जाणार आहे. मत्स्य निर्मितीला प्रोत्साहन, मासेमारी करण्यासाठी विशेष लक्ष हे दिले जाणार आहे. महत्त्वाच्या पाच अक्वा कल्चरची निर्मिती करण्यात येईल. सध्या अक्वा कल्चर वाढवण्यासाठी योजना वाढवण्यात देखील येणार आहेत. पीएम किसान संपदा योजना या अडतीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. विविध किसान योजनेतून अकरा पूर्णांक आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. त्याचप्रमाणे नॅनो युरियाच्या वापराला प्रोत्साहन दिल्यामुळे हवामान बदलात त्याचा वापर हा परिणामकारक ठरत आहे.